नमस्कार, लोकराज्य भारतमध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी सुनील कुमार. आपण बघत असाल की ठाण्यातील ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे येऊरचं ठिकाण आहे तिथे अनधिकृतपणे जे बांधकाम चालू आहे, इलिगल बंगले चालू आहे, याच्यावरती प्रशासनाचं लक्ष जात आहे की नाही हा प्रश्न निर्माण होत आहे. ज्यामध्ये बघ आपण विचार करू शकता की जे नैसर्गिक रम्य वातावरण कसं दूषित करण्याचं काम इथे होत आहे. यामध्ये आपण बघू शकता की वनमंत्री लक्ष देतील का, मुख्यमंत्री लक्ष देतील का, महापालिका आयुक्तांचं लक्ष आहे का?